IPS अधिकारी tukaram mundhe आपल्या कठोर निर्णयामुळे ओळखले जातात. प्रशासनातील काही नेते आणि सत्ताधारी नेत्यांना tukaram mundhe यांची प्रशासनात काम करण्याची स्टाईल आवडत नाही. मुंडे यांच्या शिस्तबद्ध कार्यपद्धतीमुळे प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं निलंबन झाले, तर अनेक नेत्यांना मुंडे अडचणीचे ठरतात. सांगायचं म्हणजे tukaram mundhe ज्या ठिकाणी त्यांची बदली होते त्या विभागातील अनेक अधिकारी आणि त्या जिल्ह्यातील नेत्यांची धडधड वाढते. तर आता गेल्या 20 वर्षात त्यांची ही 24वी बदली करण्यात आलेली आहे. त्यांच्या बदलीचा हा नुसता आकडा नाही, तर त्यांच्या कार्यपद्धतीमुळे प्रशासकीय सेवेतील तो अविभाज्य भाग बनलाय. तर tukaram mundhe आणि बदली हे कुठेतरी एक समीकरण झालेलं आहे. असंघटित कामगार आयुक्त पदावरून त्यांची बदली झाली असून दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदी आता त्यांची बदली करण्यात आली आहे. तर सोलापुरातून त्यांचा प्रशासकीय सेवेचा प्रवास सुरू झाला. नागपूर, नाशिक, जालना, मुंबई, सोलापूरसह राज्यभर त्यांचा प्रशासकीय प्रवास आहे. या सर्व ठिकाणी त्यांच्या कामातील समान धागा म्हणजे काम करण्याची त्यांची सडेतोड शैली, सर्वसामान्य जनतेला न्याय देणारा अधिकारी अशी आहे. तर नाशिक येथे आदिवासी विभागाचे आयुक्त असताना त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे हजारो नागरिकांना लाभ झालाय. सोलापुरात कार्यरत असताना त्यांनी आषाढी वारी दरम्यान होत असलेल्या नदी प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर 3000 स्वच्छतागृह बांधली होती. तसेच मंदिरातील VIP दर्शन सुद्धा त्यांनी बंद केलं होतं. नवी मुंबईतील महापालिकेचे आयुक्त असताना त्यांनी कमिशनर मॉर्निंग वॉक नावाचा उपक्रम सुरू केला. नागरिक सकाळी त्यांना उद्यानात भेटायला येत आणि त्यांच्या समस्या मुंडे जागेवर सोडवण्याचा प्रयत्न करत. तर कमिशनर मॉर्निंग वॉकमधून ते थेट जनतेशी संवाद साधायचे. त्यांचा शिस्तबद्ध स्वभाव हाच त्यांच्या बदलीचं कारण ठरत असतो. ते राजकीय दबावाला कधीही बळी पडत नाहीत. त्यांनी घेतलेले निर्णय लोकप्रतिनिधींना सुद्धा आवडत नाहीत. नियमांच्या चौकटीत राहून सशक्त प्रशासकीय सेवा करण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. तर सध्या त्यांची नियुक्ती ही दिव्यांग कल्याण विभागाच्या आयुक्त पदावर करण्यात आलेली आहे. प्रशासकीय सेवेत हा विभाग खऱ्या अर्थानं इतर विभागाच्या तुलनेमध्ये कमी महत्त्वाचा समजला जातो. असं असलं तरी सुद्धा मुंडे असे अधिकारी आहेत, ते ज्या ठिकाणी रुजू होतात त्यांच्या कार्यशैलीमुळं तो विभाग महत्त्वाचा बनतो. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.